प्रगती चळवळ यूट्यूबच्या माध्यमातून. आज महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुका झाल्यानंतर मुख्यमंत्रीपदी, उपमुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, एकनाथ शिंदे यांची वर्णी लागते आहे. येणाऱ्या काळामध्ये मंत्रिमंडळ वाटप सुद्धा होऊन जाईल. हा झाला राजकारणाचा विषय. आम्ही आता मतं दिलीत, त्यांना पदं मिळाली, त्यांनी त्यांचं काम करायचे. राज्यातले प्रश्न संपलेले नाहीत. 5 वर्षाचा कालावधी हा लोकशाहीमध्ये दिलेला आहे. संविधानिक लोकशाहीच्या मार्गानं ज्यावेळेस हे प्रश्न लोकांचे सोडवायचे असतात त्याच वेळेस त्यांना ही पदं बहाल केली जातात. एक सेवक म्हणून त्यांनी ही जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्यासाठी खूप मोठ्या धामधुमीमध्ये हे सगळे कार्यक्रम चाललेले आहेत. असो, आजचा विषय महत्त्वाचा आपला मराठा क्रांती मोर्चाच्या ऑफिसमध्ये आहे आपण. मराठा आरक्षण प्रश्न महत्त्वाचा आहे. आता येणाऱ्या काळामध्ये हा मराठा आरक्षण प्रश्न आता रस्त्यावरती सोडवायचा आहे, विधानसभेत सोडवायचा आहे का न्यायालयात सोडवायचा आहे, हाही ह्याबाबत आपण अनेकांची मतं मतांतर जाणून घेतलीत. आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलवरती आपण अनेकांच्या मुलाखती ऐकलेल्या आहेत. आज वेगळाच विषय तुमच्यापुढे मांडतोय मी. संविधानात वेळेनुसार व गरजेप्रमाणे दुरुस्त्या करण्याची तरतूद ही घटनेमध्ये दिलेली आहे. दुसरीकडे योग्यतेनुसार ताठरता व लवचिकता निर्माण करण्याची तरतूद संविधानात आहे. मग एवढं सगळं असताना सुद्धा मराठा आरक्षण प्रश्नी ह्या दुरुस्त्या आज अखेर गेले 40 वर्ष का होऊ शकलेल्या नाहीत, हा माझा आजचा मुख्य प्रश्न आहे. लवचिकता, ताठरता ह्या सोयीच्या भूमिका ज्या आहेत त्या प्रस्थापित जे मंडळी आहेत जे आज त्या पदावरती विराजमान असतात त्यांनी त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठीच घेतल्या की काय, असा एक माझा प्रश्न आजच्या ह्या युट्यूबच्या मुलाखतीत माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना आहे. मराठा आरक्षण प्रश्न एवढा मोठा समाज जो महाराष्ट्रातला वर्णव्यवस्थेतला जो क्षत्रिय मानला जातो, द्वितीय वर्णातला आहे, पहिला ब्राह्मण आहे, तिसरा वैश्य आहे, चौथा शूद्र आहे. OBC, SC, ST हे प्रामुख्याने वैश्य आणि शूद्र समजले जातात आणि ब्राह्मण आणि मराठा हे ओपन कॅटेगरीमध्ये वर्णिले जातात. आज जर आपण बघितलं तर संविधानिक लोकशाहीमध्ये मराठा हा ओपनमध्ये आज गणला जात नाही. मग तो क्षत्रिय पण नाही, शूद्र पण नाही, वैश्य पण नाही आणि ब्राह्मण पण नाही. मग नुसता मराठा हा जो आहे वर्णव्यवस्थेमध्ये आज जर एका बाजूला पडला आणि आपण बातम्या जर बघितल्या कालच्या परवाच्या, तर महाराष्ट्रामध्ये मराठा जाऊन पेशवाई आले अशा पद्धतीचं मीडिया दाखवत असेल तर एक प्रकारची सामाजिक तेढ निर्माण करणारं हे मीडिया वातावरण करतंय की काय, हा एक प्रश्न मला पडला तिथे. तुम्ही बघा, सगळं चांगलं चाललेलं असताना मीडियातली काही लोक खोडसाळपणा का करतात, त्यांच्या मनातून जात का जात नाही? आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या आहेत, आत्महत्या, मराठा तरुणांच्या आत्महत्या आहेत. मग आरक्षणाची मागणी चुकीची आहे का? तर बिलकुल चुकीची नाहीये.
का तर वेळेनुसार गरजेनुसार दुरुस्ती करता येत असतील तर ही जी लोक आजपर्यंत आज अनेक पक्ष अनेक नेते आम्ही निवडून दिले ती काय गाढव होती का हो? निश्चितपणे गाढवच होती ती. त्यांना त्याच्यामध्ये मराठा आरक्षण प्रश्न एवढं गांभीर्यानं एखादी दुरुस्ती घटनेमध्ये करण्याचं का सुचलं नाही? वेळेनुसार काळानुसार मराठा आरक्षणा प्रश्नी ओबीसीसाठी पात्र असणारा समाज कुणबीमध्ये आज बहुतांश समाज गेलाय, म्हणजे तो ओबीसीच आहे. गायकवाड आयोगाच्या शिफारसी सांगतात की मराठा समाज हा मूळचा कुणबीच आहे. दुसरीकडे आपण सांगता की पेशवाई, म्हणजे मनातून तुमच्या मराठा समाजाबाबतचा द्वेष हा दिसतो. हा मराठा समाजाला अजून सुद्धा तुम्ही जसं छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्र मानलं तसं आजही मराठा समाजाला तुम्ही शूद्र मानता. मग SC ST मध्ये ह्या मराठा समाजाची वर्णी किंवा ओबीसी मध्ये का केली नाही? फक्त आणि फक्त वापरून फेकण्याकरता. आज सर्वात मोठा शेतकरी कुटुंबातील जो मराठा समाज आहे तो अन्न उत्पादन करतो, दूध उत्पादन करतो. तुम्ही स्वतःला सवर्ण समजता, ब्राह्मण समाज. ह्या दूध जे उत्पादन केलेलं आहे तेच दूध तुमच्या घरात जातं, तेच अन्न तुम्ही खाता. मग त्यावेळेस तुम्हाला मराठा समाजाचा द्वेष का येत नाही? आज मराठा समाजाचा ड्रायव्हर लागतो, नोकर लागतो आणि आज पेशवाई आले म्हणून तुम्ही सांगताय. मराठा समाजाचा एवढा द्वेष ब्राह्मण का करतात, वैश्य का करतात, शूद्र का करतात? आम्ही लढवे होतो म्हणून आम्ही अनेक वर्ष स्वकर्तृत्वावरती महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण जग देशाच्या बाहेर सुद्धा मराठ्यांची सत्ता गेली. तुम्ही भारतीय संस्कृतीमध्ये बघा, दोनच प्रकारे आपला स्वार्थ सिद्ध करता आला आहे, एक तर भक्ती आणि दुसरं शक्ती. आणि जिथे अनेक संत जर बघितले आपण, म्हणजे शक्तीच्या माध्यमातून हा मराठा समाज पुढे जाणारा जर असेल, आज संविधानामध्ये मराठा समाजाची शक्ती विधानसभेमध्ये 100 पेक्षा जास्त आमदार निवडून आल्यानंतर कुणीही मान्य करते की मराठा समाजाची शक्ती आहेच म्हणून. भक्ती संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये मराठा समाज जर आपण बघितला तर तो 50%च्या पुढे वारकरी संप्रदायामध्ये आहेच, हे कुणीही मान्य करतंय. मग मराठा समाजाविषयी एवढा द्वेष का? दोन्हीकडे मराठा समाज स्वकर्तृत्वाने पुढे आहे. मग आरक्षणाची गरज कशाच्या निकषावरती आहे? राज्य सामाजिक न्याय विभागाचे जे निकष आहेत ते तुम्ही तपासून बघा. शैक्षणिक सामाजिक मागासलेपण हे मराठ्याचं कधी ना कधी सिद्ध झालेलंच आहे. आज स्वातंत्र्य काळानंतर संविधानाची प्रॉपर अंमलबजावणी न झाल्यामुळेच हा प्रश्न एवढा गंभीर झाला. जे लोक आम्ही निवडून देतो त्यांचं संविधानिक अभ्यास नसतो हे कोणीही सांगत.
त्यांना कधीही वेळेचं महत्त्व, मराठ्यांची जी गरज आहे ती फक्त मतं मिळवण्यापुरतीच होती का? आणि इथून पुढे सुद्धा मराठ्यांची गरज ही मतं मिळवण्यापुरतीच राहणार आहे का? आणि वेळ जी आहे ती कोणासाठी थांबत नाही हे मान्य करतो. गेला 40 वर्ष मराठ्यांसाठी जी जी वेळ आहे ती वेळ महत्वाची नव्हती का? कितीतरी पिढ्यांचा ऱ्हास, कितीतरी मागासलेपणा, जागतिकरणाचं वार आहे, त्याच्यामध्ये मराठा समाजाचं योगदान कुणीही नाकारू शकत नाही. संविधान जपण्याचं, संविधान संवर्धन करण्याचं मराठा समाजाची जी जबाबदारी त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडलेली. आणि जो जबाबदार असतो, जो कामाचा माणूस असतो, त्यालाच काम सांगितलं जातं आणि फक्त आणि फक्त मराठा समाजाला कामासाठीच वापरलं जातं. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही कुठल्या नादात आहे, कुठल्या भ्रमात आहे तुम्ही? फक्त आयतं मिळतं, कष्ट करण्याची प्रवृत्ती नसणारीच लोक ही मराठा समाजाचा द्वेष का करतात? हा आज माझा मुख्य प्रश्न आहे. तुम्ही करा द्वेष, भले करा, कारण ज्याचं नाव असतं त्यालाच बदनाम केलं जातं. त्याच्यामुळं मी सर्वांना सांगेन, ब्राह्मण असो, OBC, SC, ST असो, की तुम्ही 100% आमचा मला मराठा समाजालाच, आमच्या मराठा समाजाचीच कीर्ती तुम्ही वाढवताय, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.